येवला तालुक्यातील सुखी येथे नायलॉन मांजा गळ्यात अडकल्यानं मोटरसायकल स्वार जखमी, त्यास 40 टाके. बंदी असलेल्या नायलॉन मांजाची विक्री येवला शहरसह तालुक्यात चोरीछुपे या पद्धतीनं सुरूच असून पतंग शौकीन नायलॉन मांजाचा वापर सर्रास करत आहेत. यामुळे निष्पाप पशुपक्ष्यांना तसेच माणसांना सुद्धा धोका निर्माण झालाय. येवला तालुक्यातील अमोल बाबासाहेब कोल्हे, राहणार हडप सावरगाव, हे सुखी रोडने येवल्याकडे येत असताना त्यांच्या गळ्यात नायलॉन मांजा अडकला. त्यांचा गाल कापला गेल्यानं त्यांना येवला येथील शांतीपुष्प ॲक्सिडेंट हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलं. त्यांच्यावर उपचार सुरू असून त्यांच्या गालाला 40 टाके पडले. येवला येथे डॉक्टर राहुल चांडालिया यांनी अधिक माहिती दिली आहे. DS4 Marathi न्यूजसाठी दीपक सोनवणे.
बाबासाहेब कोल्हे, वय 34, राहणार हडप सावरगाव, हे आता नायलॉन मांजा त्यांच्या गळ्याला आणि खालच्या होटाला जखम झाल्याने येथे इमर्जन्सी बेसिसवर ॲडमिट झाले आहे. बऱ्यापैकी ॲक्टिव्ह ब्लिडिंग असताना आपण त्यांना आता मधून बाहेरून विरघळणारे न विरघळणाऱ्या टाक्यांनी त्या गालाच्या होटांच्या जखमा क्लोज केल्या आहेत. आता अदरवाईज ते स्टेबल आहेत. अराऊंड 40 टाके पडले आहेत त्यांना. काही जखम एक कमी खोलवर असलेली ती गालाच्या तिथे आहे. आखडलेला मांजा एक खेळणारा मुलगा ओढत असताना त्यांनी तो मांजा स्वतः वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये देखील इतकी मोठी जखम झाली आहे. आता पेशंट अदरवाईज स्टेबल आहे. आपल्या माध्यमातून पुन्हा मी आपणा सर्वांना विनंती करू इच्छितो की नायलॉन मांजा विकणारा आणि वापरणारा यांनी तो 100% स्टॉप करा.